नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया पिकलेल्या टोमॅटोची सुकी भाजी. टोमॅटोची सुकी भाजी प्रत्येकाच्या घरी बनवली जाते, कारण ती झटपट होते. टिफिनसाठी सकाळी घाईगडबडीत जर बनवायची म्हटलं तर टोमॅटोची भाजी झटपट होणारी आहे आणि चवीलाही अप्रतिम लागणारी. टोमॅटोची सुकी भाजी बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. मी या पद्धतीने बनवते, तुम्ही कधी बनवली नसेल तर एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की टोमॅटोची भाजी कशी झाली. टोमॅटोची सुकी भाजी बनवण्यासाठी चार ते पाच टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपल्याला दोन ते तीन चमचे मुगाची डाळ लागणार आहे. दोन कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो आपल्याला बारीक कापून घ्यायचे आहेत किंवा कट करून घ्यायचे आहेत. कधी कधी टोमॅटोची भाजी आंबट होते, कारण टोमॅटो कधी जर जास्त प्रमाणात आंबट असेल तर आंबट होते. तर मी काय करते, ही टोमॅटोची भाजी बनवत असताना टोमॅटो कट करून त्याच्या बिया साईडला काढून घेते आणि नंतर ते टोमॅटोचे जे काप केलेले आहे ते स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घेते. त्यामुळे टोमॅटोची भाजी शक्यतो आंबट होत नाही. टोमॅटो कट करून घेत असताना सुरुवातीलाच त्याच्या बिया काढून घ्यायच्या आणि नंतर टोमॅटोचे काप करायचे आणि ते टोमॅटो जे चिरून घेतलेले आहे त्याच्या फोडी ज्या आहेत त्या स्वच्छ धुतल्या की त्याचा आंबटपणा कमी होतो. टोमॅटो कट करून झालेला आहे आणि स्वच्छ तीन ते चार वेळा धुवूनही झालेला आहे. त्यातील बिया सुरुवातीला साईडला काढलेल्या आहेत आणि नंतर तो धुवून घेतलेला आहे. टोमॅटोची भाजी बनवण्यासाठी एक ते दोन चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम होऊन दिलेलं आहे. नंतर जो कांदा कट करून घेतलेला तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मी जिरे आणि मोहरी फोडणीमध्ये घातलेली नाही, कांदा तेलामध्ये छान असा परतून घेणार आहे. टोमॅटोची भाजी बनवत असताना कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे तो कच्चा असा भाजीमध्ये लागत नाही. कांदा हलकासा ब्राऊन झाले त्यामध्ये झालेला आहे. आता दोन चमचे लाल तिखट किंवा कांदा लसूण मसाला त्यामध्ये घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर छान असं मिक्स करून घेतलं. आता टोमॅटो जो कट करून घेतलेला आहे तो या फोडणीमध्ये छान असा परतून घेतला. मुगाची डाळ दोन ते तीन चमचे स्वच्छ धुवून घेतलेली ती या टोमॅटोमध्ये छान अशी मिक्स करून घेतली. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलं, सर्व एकत्र छान असं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी छान अशी वाफ दिली. झाकण ठेवून ज्यावेळी भाजीलाही वाफ देतो त्यावेळी मंद गॅसवरती छान अशी भाजी शिजून द्यायची. त्यामध्ये पाणी घालायची गरज लागत नाही, कारण टोमॅटोला पाणी सुटतं आणि ही भाजी पाणी न घालता वाफेवरती छान अशी शिजली जाते. दोन ते तीन मिनिटांमध्ये झटपट सकाळी घाई गडबडीत जर बनवायची म्हटलं तर पटकन होणारी अशी टोमॅटोची भाजी आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातली, छान असं मिक्स करून घेतलं. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी चवीला छान लागते. तुम्हाला जर थोडासा आंबटपणा जर वाटत असेल तर त्यामध्ये एक चमचा तुम्ही साखर घालू शकता, तरीही आंबट गोड तिखट चवीची भाजी चवीला छान लागते.
मी यामध्ये साखर घातलेली नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक चमचा त्यामध्ये साखर घालू शकता. मी त्यामध्ये भाजलेला शेंगदाण्याचं कूट दोन ते तीन चमचे घालणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. ही भाजी भाकरी, भात, चपातीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. सकाळच्या घाई गडबडीत टिफिनसाठी जर बनवायची असेल तर या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम लागते. पिकलेल्या टोमॅटोची झणझणीत सुकी भाजी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.